नमस्कार सर्वांना, मी अर्चना तुमचे सर्वांचे स्वागत करते. आशा करते सर्व स्वस्त असाल, मस्त असाल. तर आमची सकाळची सुरुवात ही मस्तपैकी अशा इडलीने झालेली आहे. बघू शकता तुम्ही, इडली सांबार आणि चटणीने झालेली आहे. आणि त्यानंतर नाश्ता सगळं बनवून झालेला आहे आमचा. आणि नंतर कळालं की जी वरची पाण्याची टाकी आहे ती आता आमची रिकामी झालेली आहे. मग काय, पाणी येईपर्यंत असंच बसलो आम्ही पावसाकडे बघत आणि बाकीचे नंतर मग कामं लागलो करायला. पाऊस काय 2 ते 3 दिवस झाले थांबायचं नावच घेत नव्हता. मग नंतर टेरेसवरती सुकू घातलेले कपडे मी खाली आणले आणि आता थोडंसं इथे सकाळच्या वेळेस इथे ऊन आलं होतं, तर म्हटलं खिडकीमध्येच ग्रिलमध्ये हे कपडे मी आता सुकवायला टाकते, जे अर्धे ओले आहेत ते, कारण कपडे धुवून दुसरे देखील मला टाकायचे होते टेरेसवरती. मग काय नाश्ता वगैरे झाला, नाश्ता केला आणि हे सगळे कपड्यांची सगळी आवराआवर केली. या अर्धे सुकलेले कपडे खाली आणले आणि मग आता इथे ग्रिलमध्ये सगळे टाकते. आणि पावसाळ्यामध्ये सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो मला असं वाटतं कपडे सुकवण्याचाच मोठा प्रश्न असतो. कपडे आहेत ना हे सुकतच नाहीत, त्याच्यामुळे अर्धे कपडे इकडे अर्धे कपडे तिथे असे सगळे घरभर मला असं वाटतं कपडेच कपडे असतात. आणि त्यानंतर मग सर्व काम झाल्यानंतर आम्ही बसलो जेवण करायला. दुपारचं जेवण जेवलो. मग काय मस्त सगळे मिळून आम्ही जेवण केलं, जेवलो, आराम केला. आराम झाल्याच्यानंतर आराम आणि TV पाहिली थोडीशी आणि नंतर मग झाली संध्याकाळची वेळ. संध्याकाळची वेळ झाल्याच्यानंतर तयार झालो आणि निघताना म्हटलं एकदा झाडून घेते, नंतर मग आल्याच्यानंतर टेन्शन राहत नाही. झाडून वगैरे घेतलं आणि डोक्यात चालू होता विचार, तो म्हणजे आता संध्याकाळी काय बनवायचं जेवायला. मला वाटतं मलाच नाही तर प्रत्येक बाईला तेच विचार असेल, सकाळी काय बनवायचं आणि संध्याकाळी काय बनवायचं जेवायला आणि काय काय साहित्य घेऊन यायचे, काय आपल्याला घर आणायचे. आणि ते चालू असताना नंतर मग झालं झाडू वगैरे मारून आणि म्हटलं चला हा तर नेहमीचा विचार आहे, थोडं स्वतःसाठी पण थोडंसं फिरून येऊया. आणि मग आलो आम्ही असं गार्डनमध्ये, मस्तपैकी फिरलो, एन्जॉय केलं. आणि गवत आहे ना पूर्ण पाण्याने मस्तपैकी असं भिजलेलं होतं. असं तर आपण नेहमीच चालतो गवतावरती, पण म्हटलं आज असं चालूया पावसाच्या गवतावरती. मस्तपैकी चाललो, फिरलो आणि त्यानंतर थोडेसे फोटो पण काढून घेतले. फोटो काढल्याच्या नंतर आता कळलं की जाऊया आता, बस झालं आता, आता घरी जाऊया. मग तेच पावलं आमचे घराच्या दिशेने निघाले आणि घराच्या दिशेने निघताना रस्त्यामधून सगळ्या भाज्या वगैरे घेऊनच गेलो आम्ही आणि घरी गेलो. आणि घरी गेल्याच्यानंतर सगळ्या भाज्या वगैरे काढून ठेवल्या, धुतल्या सगळ्या भाज्या. आणि त्यानंतर हे वाटाणे आहेत, हे वाटाणे मला असे भिजवलेलेच वाटाणे मिळाले होते आणि मग आता ते मला कुकरला लावायचे होते. तर त्याआधी मी यांच्यासाठी भगर बनवून घेतला. त्यांचा उपवास होता, मी त्यांना भगर दिला बनवून, त्यांना आधी दिलं खायला. आणि त्यानंतर मग आता आमच्या जेवणाची तयारी करत होती मी इकडे आतमध्ये. तर मग सर्वात आधी काय केलं, हे वाटाणे आहेत ना, हे वाटाणे सर्व धुवून घेतले आणि त्यानंतर ते कुकरला लावून घेतले. कुकरला लावल्याच्या नंतर त्याच्या 3-4 शिट्ट्या अशा होऊ दिल्या. कुकरला लावून झाल्याच्यानंतर इकडे या साईडला मी भाज्या वगैरे कट करून घेतल्या सगळ्या. भाज्यामध्ये मी फ्लावर, शिमला मिरची, बटाटे, बटाट्याची साल वगैरे सगळं काढून घेतले आणि पाव पाव पूर्ण पाव आम्हाला मिळालेच नाहीत आता जास्त, त्यामुळे अर्धे ब्रेड आणि अर्धे पाव असे आणले होते. तर इथे ते सांगत होती म्हणाली की आता आपली पावभाजी नाही, आपली ब्रेड भाजी होणार आहे म्हणून. तर मग आता इथे कुकरला लावली भाजी मी आणि आता ह्या भाज्या सगळ्या कापून घेते. कापून झाल्याच्यानंतर असे मी बारीक बारीक हे काप केले होते बटाट्याचे. तुम्ही अख्खे पण बटाटे टाकू शकता. मी ते साल काढून कापून घेतले आणि त्यानंतर हिची मस्ती चालू होती मनूची, मोबाईलच्या ह्याच्यावरती ती पूर्ण अशी गरम वाफेने हे करत होती. त्यानंतर त्याच वाटाण्यामध्ये हे कापलेले जे बटाटे होते मी ते टाकून दिले. कापलेले बटाटे सगळे टाकून दिले ते वाटाण्यामध्ये आणि सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या मी याच्यामध्ये कापून टाकल्या आपल्या कुकरमध्ये. कापून टाकल्याच्यानंतर त्या पुन्हा आता मला शिजवायच्या होत्या. तुम्ही फरसबी पण टाकू शकता इथे. इथे फरसबी आमच्या घरामध्ये आवडत नाही जास्त, त्यामुळे मी फरसबी काय टाकली नाही आणि मला मिळालीच नाही. मेन म्हणजे पावसाळ्यामध्ये फरसबी फार कधीतरी मिळते, कमी मिळते, त्यामुळे इथे मिळालीच नाही फरसबी. आणि इथे गाजर होतं पण मी गाजर पण काय टाकलं नाही. शिमला मिरची, फ्लावर, बटाटे, वाटाणे, टॅमॅटो टाकला आणि त्यानंतर सगळे मी असे कापून टाकणार आहे. मग ते आपल्याला बारीक करायला बरं पडतं. आणि ना कापण्याच्या आधी आहे ना मी सगळ्या भाज्या ह्या धुवून घेत होती 2-2 3-3 पाण्याने, कारण की पावसाळ्यामधल्या भाज्या असतात ना त्या खूप हे पाऊस आणि ते चिखल हे खूप असतं, त्यामुळे आपल्या ज्या भाज्या आपण कुठल्या पण भाज्या घेतो ना त्या आधी सर्वात आधी चांगल्या व्यवस्थित अशा धुवून घ्यायच्या. फ्लावर मी 1 ते 2-3 वेळा मी धुवून घेतली खूप चांगलेच, खूप स्वच्छ पाण्याने, त्याला थोडं मीठ पण लावून घेतलं होतं. आणि नंतर पुन्हा आता चांगल्या पाण्याने धुवूनच नंतर मी कुकरमध्ये टाकते, कारण की आपलं जे घरचं जेवण असतं ते खूप हेल्दी असतं आणि त्याला आपण असं आणखीन धुवून वगैरे चांगलं आणखीन हेल्दी बनवू शकतो. त्यानंतर मी इथे 1 ग्लास पाणी ओतलं आणि इथे आता थोडं मीठ टाकायचं होतं पण मी ते टाकलं नाही. आणि आता इथे कुकरला आता मी लावून घेते. 6 ते 7 शिट्ट्या होत येते. जास्त शिट्ट्या झाल्या की कशी भाजी पटकन शिजेल. आणि त्यानंतर इथे आता झालेली आहे आणि याच्यावरती ना फ्लावरवरती असं लाल लाल आलेलं होतं. म्हटलं काय असं लाल आलं, नंतर कळलं की ते टॅमॅटोचा कलर लागलेला आहे म्हणून. मला आधी वाटलं कसं असं का झालं लाल लाल. आणि नंतर मग पूर्ण जे आहेत भाज्या ह्या सगळ्या बारीक केल्या, चम्मचच्या साहाय्याने सगळ्या बारीक करून घेतल्या. आणि नंतर मग आता भाजीला सुरुवात. तिथे सगळ्यांना भूक लागली होती, बनव लवकर बनव लवकर, म्हटलं ठीक आहे बनवते. आता मग इथे त्यांना म्हटलं आंबा खा तोपर्यंत, आंबा आहे. पण म्हणतात नाही आता पावभाजी पाहिजेत आधी, नंतर मग आंबा खातो. म्हटलं ठीक आहे. मग आता इथे मी सगळ्या भाज्या ह्या मिक्स करून घेत होती. भाज्या सगळ्या आपल्या मिक्स झालेल्या आहेत. आणि त्यानंतर आता इकडे हॉलमध्ये बघते तर काय सगळेजण मस्तपैकी आता TV बघतायत, पिक्चर बघत होते. म्हटलं जाऊ दे आता भाजी होईपर्यंत तेवढं तरी पिक्चर बघतायत ते बरं आहे, नाही तर मग आणखीन पाठीमागे लागतात.
पटकन बनव, लवकर बनव. आता मी इथे पटापट तयारी करत होती. त्यामध्ये इथे म्हणून सांगत होती मला, मम्मी इथे बघ फ्रीजमध्ये बटर ठेवलेलं आहे, ते घे नंतर. म्हटलं बरं ठीक आहे. ती दाखवत होती मला एक एक वस्तू कुठे काय ठेवले, कुठे काय नाही ते. आणि आता मी इथे अद्रक लसूणची पेस्ट बनवून घेतलेली आहे. लसूण इथे मी बारीक केलं खलबत्त्यामध्ये. त्यानंतर आता कढई गरम झाल्याच्यानंतर आहे ना, त्यामध्ये मी आता तेल टाकणार आहे. पावभाजी मसाला पण आणलेला आहे. पावभाजी मसाला पण ती दाखवत होती, मम्मी हा पावभाजी मसाला इथे ठेवलेला आहे. म्हटलं हो. आणि त्यानंतर मी थोडं तेल टाकलं. तेल टाकल्याच्या नंतर त्यानंतर कांदा आणि टॅमॅटो मी कापून घेतलेला होता आणि तिची मस्ती चालू होती, मम्मी टाकू याच्यामध्ये, मी थोडा टाकते. म्हटलं नको नको, आधी कांदा टाकू नको, आधी सगळ्यात आधी आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे तेलामध्ये. त्यानंतर मी आता अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. ती चांगली तांबूस झाली ना, लालसर झाल्याच्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. मग त्यानंतर इथे आता मी हा फ्राय झाल्याच्यानंतर कांदा टाकणार आहे. हा आता मी त्यानंतर आता कांदा टाकलेला आहे. आपल्याला लालसर असं झालेलं होतं अद्रक लसूण. लालसर झाल्याच्यानंतर कांदा टाकलेला आहे. कांदा पण आपल्याला असा लालसर होऊ द्यायचा आहे. ब्राऊन झाला ना कांदा, त्यानंतर टॅमॅटो टाकणार आहे. टॅमॅटो पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. कांदे मी इथे 2 ते 3 कांदे घेतले होते लहान आणि टॅमॅटो 2 घेतले होते. आणि त्यानंतर चांगले मिक्स करायचे. बारीक झाले ना, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकायचे. हळद, तिखट, गरम मसाला थोडासा टाकलेला आहे आणि इथे पावभाजी टाकलेला मसाला आहे आणि इथे धने पावडर टाकलेली आहे. सगळे मसाले टाकून झाल्यानंतर चांगलं फ्राय होऊ द्यायचं तेलामध्ये. करपू द्यायचं नाही, फक्त चांगलं फ्राय होऊ द्यायचं. आपले मसाले सगळे फ्राय झाले तेलामध्ये. त्यानंतर आपण जे घाटून ठेवलेली भाजी होती, जी बारीक केलेली होती भाजी, पावभाजी, ती भाजी आता याच्यामध्ये मिक्स करायची छानपैकी मस्तपैकी. आणि असं पूर्ण ही ढवळून घ्यायची, ढवळून किंवा हलवून काही म्हणू शकता तुम्ही. आता ही सगळे मिक्स झाल्याच्यानंतर आपली झाली पावभाजी रेडी. यामध्ये आता आपल्याला तुमच्या आवडीनुसार, गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. पाणी तुम्ही कमी किंवा जास्त प्रमाणात टाकू शकता. आता इथे बटाटे असल्यामुळे काय थोडीशी पाणी मी इथे एक्स्ट्रा टाकणार आहे, कारण की ती आहे ना आटून जाते भाजी. मग इथे पाणी टाकले मी, थोडं थोडं टाकत होती पाणी. पाणी टाकून झाल्याच्यानंतर आता एक साईडला मला इथे पाव गरम करायला घ्यायचे होते. झाली आता आपली पावभाजी रेडी. त्यानंतर त्यामध्ये ना तुमच्या आवडीनुसार, स्वादानुसार, गरजेनुसार मीठ टाका.
नंतर बटर टाका आणि थोडीशी कोथिंबीर देखील टाका वरून. मी सगळं टाकून झालं माझं. त्यानंतर आता मी या साईडला आहे ना पाव गरम करायला घेत होती. पाव झाले होते गरम आपले चांगले, पाव आणि ब्रेड. पावभाजी अशी भाजी आहे ना, तर मला तसं वाटतं सर्वांनाच आवडते. कोण असं नसेल की ज्याला पावभाजी आवडत नाही म्हणून. प्रत्येकालाच पावभाजी आवडतेच आवडते, लहान मुलांना तर जास्त आवडते.
घरात सर्वांनाच
भूक लागली होती, सर्वच म्हणत होते पटकन जेवायला वाढ, लवकर वाढ, कारण की खूप उशीर झाला होता, रात्र झाली होती आणि जास्तच वेळ झाला होता. मला वाटतं 10 वाजले असतील आणि आमचं 9 ते 9:30 वाजेपर्यंत सर्व जेवण होतं. मग काय झाले एकदाची पावभाजी रेडी. आणि त्यानंतर पाव आहेत ना ते मधून मी कट केले चाकूने आणि तव्यावरती बटर टाकून घेतलं आणि पाव असे व्यवस्थित असे भाजून घेतले मस्तपैकी बटरमध्ये दोन्ही बाजूने. भाजल्याच्या नंतर झाली आपली पावभाजी रेडी. आणि मी आता सगळ्यांना ताटं इथे वाढून घेणार आहे. ताटं वाढून झाल्याच्यानंतर त्यानंतर आता जेवण वाढल्याच्यानंतर जेवण पण करून घेतो. आणि आता इथे मी ताट सगळं रेडी करून तुम्हाला दाखवते एकदा. तुम्ही देखील अशी पावभाजी बनवून बघा एकदा, छान होते, साधी सिंपल आणि मस्त टेस्टी होते खूप. रात्रीचे 11 वाजले होते, जेवण वगैरे सगळं करून झालं. त्यानंतर मी आता इथे सगळं जेवण झाल्याच्यानंतर आपलं किचन जे आवरायचं बाकीचं काम आहे ते मी आता इथे करत होती. मी बघू शकता तुम्ही, आतापर्यंत माझं काम हे किचनमध्ये चालूच होतं. आता इथे मस्तपैकी माझे अर्धे भांडे झाले होते घासून आणि अर्धे घासायचे बाकी होते. मला वाटतं सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतच तुम्हाला सगळं मी रुटीन दाखवलेलं आहे माझं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.